जागतिक आदिवासी दिनानिमित्त कोळी महादेव समाजाच्या वतीने गुणवंत विद्यार्थी व कर्मचारी गौरव सोहळा संपन्न. जागतिक आदिवासी दिनानिमित्त आदिवासी कोळी महादेव जमातीतील गुणवंत विद्यार्थी व नवनियुक्त कर्मचारी गौरव सोहळा सकल आदिवासी कोळी महादेव समाजाच्या वतीने नांदेड शहरातील राजयोग हॉटेल येथे संपन्न झाला.
आदिवासी जागतिक दिनानिमित्त 9 ऑगस्ट निमित्त गुणवंत विद्यार्थ्यांचा व कर्मचाऱ्यांचा सत्कार करण्यात आला आहे. आम्ही समाज बांधवातर्फे हार्दिक शुभेच्छा.
आज जागतिक आदिवासी दिनाचे औचित्य साधून नांदेड जिल्ह्यातील तमाम आदिवासी कोळी महादेव जमातीच्या वतीनं आदिवासी दिन उत्साहात साजरा करण्यात आला. त्याचबरोबर शैक्षणिक शिक्षणाचे महत्त्व ओळखून गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार तसंच समाजातील नवनियुक्त कर्मचारी, पदोन्नत कर्मचारी विशेष प्रावीण्य मिळवल्या अशा सर्वांचं आजच्या दिवशी सन्मान सोहळा आयोजित केला. या प्रसंगी नांदेड जिल्ह्यातील समस्त बांधवांनी मोठ्या प्रमाणात प्रतिसाद दिला. विद्यार्थी संख्या भरपूर प्रमाणामध्ये आली होती. असाच एक शैक्षणिक गुणवत्तेचा आलेख महादेव कोळी समाजाचा पुढे जाताना आम्हाला दिसून येतो. त्याचबरोबर कर्मचारी टक्कासुद्धा वाढताना आम्हाला दिसून आला. आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं त्याचा आम्हाला खूप मोठा अभिमान आणि आनंद पण वाटतो. या कार्यक्रमासाठी आम्ही 5 जिल्ह्यातील जमातभूषण असे पुरस्कार निवडले होते, ज्यांनी गेली 4 दशके समाजाच्या न्याय हक्काच्या चळवळीमध्ये अग्रणी राहून सरकारला तसेच न्यायालयाला लढा देऊन त्यांनी समाजाला न्याय मिळवून दिला होता. अशा 5 सन्माननीय यादवरावजी तुडमे, त्याचबरोबर शंकरमामा पुठेवाड, त्याचबरोबर BL Bainwad sir, आणखी कृषीरत्न म्हणून दिगंबर जगताप अशा 5 महान महाभूतीचा आम्ही या ठिकाणी सन्मान केला, एक सन्मानपत्र आणि सन्मानचिन्ह देऊन. आजच्या या आदिवासी दिनाच्या निमित्तानं समाज बांधव मोठ्या प्रमाणात इथं जमले. सर्वांनी मोठ्या प्रमाणात आम्हाला सहकार्य केलं. अशा सर्वांचं या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो.